नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, सध्या मंगळ हा मिथुन राशीमध्ये आहे आणि त्याचा परिणाम पूर्ण आपल्या 12 राशींवरती काय होणार आहे हे आपण या व्हिडिओतून बघायचं आहे. तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. आपल्याला माहिती आहे की प्रत्येक ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करत असतो आणि मंगळ ग्रह हा बाह्य ग्रह आहे, म्हणजे पृथ्वीच्या बाहेरच्या बाजूला ग्रह आहे आणि तसाच पृथ्वीसारखा तो सुद्धा सूर्याभोवती परिभ्रमण करत असतो आणि अशा वेळेला तो प्रत्येक राशीमध्ये 12 राशीतून फिरत असतो, प्रत्येक ग्रहच फिरत असतो. परंतु सध्या मंगळ हा मिथुन राशीमध्ये आलेला आहे आणि मिथुन राशी ही मंगळाची शत्रू राशी आहे, म्हणजे मिथुन राशीचा राशीस्वामी आहे बुध, तर तो शत्रू राशीमध्ये आलेला आहे. तर त्याचा 12 राशींना काय परिणाम होणार आहे, प्रत्येक राशीवरती त्याचा परिणाम होत असतो. तर एक चांगली गोष्ट आहे की तो कर्क राशीतून वक्री होऊन मिथुन राशीमध्ये आला होता, परंतु तो सध्या मार्गी झालेला आहे. मार्गी झालेला आहे म्हणजे तो पुन्हा मिथुन राशीमधून कर्क राशीमध्ये येणार आहे. तर बघायचं आहे ओळीनं प्रत्येक राशीला त्याचा काय परिणाम होणार आहे. पहिलं मेष राशीपासून आपण चालू करूया. मेष रास, मेष राशीपासून आपण जर बघायला गेलो तर तिसरी रास ही मिथुन रास मेष राशीला येते आणि तिसऱ्या स्थानामध्ये मंगळ आहे. अविचारीपणा करायचा नाहीये मेष राशीच्या लोकांनी, शेजाऱ्यांशी भांडायचं नाही आहे, कोणाशी वाद घालायचा नाहीये, कारण तिसरं स्थान हे पराक्रमाचं स्थान असतं, म्हणजे धाडसाचं स्थान असतं. अति धाडस केल्यामुळे नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. आणि किती तारखेपर्यंत आहे, 2 एप्रिल पर्यंत ही जास्त करून सर्वांनी काळजी घ्यायची आहे, मी जे सांगतोय ते. त्यानंतर वृषभ रास, वृषभ राशीला दुसऱ्या स्थानामध्ये आहे. दुसऱ्या स्थानामध्ये म्हणजे धनस्थान येतं. धनस्थानामध्ये मिथुन राशीचा मंगळ आल्यामुळे थोडं पैशांना अडचणी 2 एप्रिल पर्यंत येऊ शकतात. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांनी थोडे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मिथुन रास, मिथुन राशीच्या पहिल्या स्थानामध्ये मंगळ येत असल्यामुळे रागीट स्वभावावरती कंट्रोल मिथुन राशीच्या लोकांनी करायचा आहे. जो त्यांचा बोलका स्वभाव आहे त्याच्यातून आपण कोणाचं मन तर दुखवणार नाही ना, याची काळजी मिथुन राशीच्या लोकांनी घ्यायची आहे. कर्क रास, कर्क राशीला 12वा हा मंगळ येतो मिथुन राशीतला, त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी अत्यंत सांभाळून व्यवहारिक पावलं उचलायची आहेत. जर काही जमीन वगैरे तुम्ही घेत असाल त्यात काही फसवणूक होणार नाही, ही काळजी मात्र कर्क राशीच्या लोकांनी घ्यायची आहे.
सिंहरास. सिंह राशीला 11व्या स्थानामध्ये येतो मंगळ. नक्कीच 11व्या स्थानामध्ये मंगळ येत असल्यामुळे ती चांगली गोष्ट आहे, परंतु तो मिथुन राशीचा सुद्धा असल्यामुळे 50-50 असं फळ देणारा हा सिंह राशीला आहे. आणि थोडंसं संगत मित्रांची चांगली होईल, वाईट संगत लागणार नाही किमान 2 एप्रिलपर्यंत याची काळजी घ्यायची आहे. कन्या रास. कन्या राशीला 10व्या स्थानामध्ये मंगळ येतो आणि 10व्या स्थानातला मिथुन राशीतला मंगळ तुम्हाला व्यवसायामध्ये उन्नती करू शकतो, धाडस तुम्ही करू शकता, परंतु योग्य मॅनेजमेंट करून व्यवसायामध्ये तुम्ही धाडस करू शकता. तूळ रास. तूळ राशीला 9व्या स्थानामध्ये मंगळ येतो. आपण लांबचे प्रवास या दरम्यान तूळ राशीच्या लोक करू शकतात, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. वृश्चिक राशीला 8वा हा येतो. कसा बघायचा? 1 2 3 4 5 6 7 8. सगळ्यात जास्त करून वृश्चिक राशीच्या लोकांनी वाहन सांभाळून चालवायचं आहे. कोणत्याही शस्त्रापासून आपल्याला इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आरेला कार्य उत्तर वृश्चिक राशीच्या लोकांनी किमान 2 एप्रिल पर्यंत तरी द्यायचं नाही आहे. धनुरास. धनुराशीच्या 7व्या स्थानामध्ये मंगळ येतोय. सातवं स्थान हे आपल्याला माहिती आहे, वैवाहिक जीवनाचं स्थान असतं, त्यामुळे जोडीदाराबरोबर भांडण होणार नाही आणि असे प्रसंग उद्भवणार नाहीत याची काळजी धनुराशीच्या लोकांनी घ्यायची आहे. मकर रास. मकर राशीला कोणत्या स्थानामध्ये येते बघूया. 1 2 3 4 5 आणि 6 तब्येतीचं स्थान आहे आणि मकर राशीला तब्येतीच्या स्थानामध्ये असल्या मंगळ येत असल्यामुळे उष्णतेचे विकार या दरम्यान होण्याची शक्यता जास्त आहे. छुपे शत्रू तुम्हाला त्रास देऊ शकतात. कुंभरास. कुंभ राशीच्या 5व्या स्थानामध्ये मंगळ येत आहे. संततीच्या बाबतीमध्ये तुम्हाला थोडासा त्रास या प्रसंगी जाणवू शकतो, त्यामुळे संततीचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मीन राशीच्या चतुर्थ स्थानामध्ये येतोय. चतुर्थ स्थान हे सुखाचं स्थान आहे, मातृस्थान आहे, त्यामुळे मातृ म्हणजे आईला कोणताही त्रास होणार नाही. त्यानंतर सुखाबद्दल काही अडचण म्हणजे घरामध्ये राहून आपण भांडत जर असू तर ते जरा कमी केलं पाहिजे 2 एप्रिलपर्यंत. तर हे होतं 12 राशींना मिळणारं फळ मिथुन राशीमध्ये असल्यामुळे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता 9822119472 या नंबरवरती. कुंडली आपण बघायची यासाठी असते की आपण पुढे जो दिशादर्शक हायवेमध्ये लिहिलेला असतो त्या पद्धतीनं कुंडलीचा आपण अभ्यास करायचा आहे. उद्या काय घडणार आहे याच्यासाठी कुंडली नक्कीच बघायची नसती, तर आपण कोणत्या वेळेला ब्रेक दाबायचा आहे हे आपल्याला कळावं एवढ्यासाठी कुंडली बघायची असते. नमस्कार.